आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. पुण्यातील समाधान चौक सिटी पोस्ट ऑफिस परिसरामध्ये अचानक एक ट्रक जमिनीखाली बुडाला. याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट ऑफिस समोरील रस्त्याचा काही भाग खचला आणि त्यामध्ये एक ट्रक पलटी झाला. नालेसफाईच्या कामासाठी पुणे महानगरपालिकेचा ट्रक पोस्ट ऑफिसमध्ये पोहोचला होता. त्यानंतर ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक पोस्ट ऑफिसच्या इमारतीजवळ उभा होता. त्यानंतर अचानक कॅम्पसमधील रस्त्याचा काही भाग कोसळला आणि काही वेळातच ट्रक भूमिगत झाला. हा प्रकार पाहताच तेथे गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. ट्रकमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आणि परिसर सुरक्षित करण्यासाठी अग्निशमन विभागाचे 20 कर्मचारी आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. या अपघाताबाबत अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाहीये. सिटी पोस्ट ऑफिसच्या आजूबाजूचा परिसर सुरक्षित आहे याची खात्री करण्यासाठी आमची टीम काम करते, असं अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.